सजग असलेलं एकमेव व्यक्ती भारत न्यूज फोर्टी फोर बातमी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प आज अनेक प्रकल्प गुजरातमध्ये गेले डायमंड मार्केट गुजरात मध्ये गेलं प्रत्येक माणसाला आपल्या राज्याबद्दल प्रेम असतं आम्ही बोलले गुजरात मध्ये आहे का हिंदी ते बोलत नाही गुजरातमध्ये नाही हिंदी पण तो महाराष्ट्रात काढलंय यांचं काय राजकारण चाललेलं मला असं वाटतं आपण ही गोष्ट नीट समजून घेणं गरजेचं आहे राजकीय पक्ष निवडणुका बिवडणुका येत राहतील जात राहतील सगळं होत नाही मी मागे माझ्या वाटत म्हणालो होतो ना एकदा तुमची भाषा संपली आणि तुमची एकदा जमीन गेली जगाच्या पाठीवर तुम्हाला कसलंही स्थान नाही कसलंही स्थान नाही आता बघतो भुत तुम्हाला आता गुजरात मधली जागेची परिस्थिती म्हणजे शेती जमीन बघा शेतीची जमीन गुजरात मधली काय परिस्थिती आहे गुजरात गुजराती अँड एग्रिकल्चर लँड ऍक्ट या कायद्यानुसार गुजरात मध्ये जे गुजरातचे रहिवासी नाही किंवा अनिवासी भारतीयांना शेत जमीन विकत घेता येत नाही म्हणजे उद्या जर सत्ता तुम्ही महाराष्ट्राबद्दल तु जर सध्या गुजरातला गेलात तुम्हाला शेत जमीन विकत घेता येणार नाही हे भारतामध्ये चालू आहे हे आपल्या देशातच चालू आहे ज्या राज्याचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोन्ही एका ज्या गा गुजरात राज्याचे आहेत त्यांच्या राज्यामधली शेत जमीन या देशातला कोणीही नागरिक जाऊन विकत घेऊ शकत नाही ती विकत घ्यायची असेल तर फेमा नावाचा कायदा आहे त्याच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेकडनं विशेष परवानगी घ्यावी लागते प्रत्येक जण आपल्या राज्याचा विचार करत असतो प्रत्येक जण आपल्या राज्यातल्या माणसाचा विचार करत असतो आम्ही काय करायचं आज आमच्याकडे इथे रायगड जिल्ह्यामध्ये कोण जमिनी घेत आहेत कोण येत आहे कोण राहत आहेत काय चाललंय माहिती नाही ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या कोण येते कोण राहते कोण जमिनी विकत घेते माहिती नाही जवळपास उत्तराखंडचे अनेक असे धनधान्य आहेत की ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये खास करून रायगड मध्ये रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये जमिनीच्या ज़़़। ज़़़ जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत आमचेच लोक विकत आमच्या लोकांनी एवढेही कळत नाहीये की आता आम्हीच संपणार आहोत माझी तुमच्या जमिनी नुसत्या विकायच्या नाही त्याला म्हणा आम्ही जेवढे शेतकरी आहोत कंपनीमध्ये आम्ही बांधून येणार आमची लागतीलच तुमच्याकडे कामाला पण अशा फोकटच्या नुसत्या जमिनी देणार नाही तुम्हाला आज गोष्टी गोष्टीच काही वाचवल्या आपण आपल्या हातात काहीही राहणार नाही उद्या याच ठिकाणी याच रायगडमध्ये

कि या येणाऱ्या नवीन विमानतळावरती सर्वाधिक जवळपास शंभर टक्के मराठी मुलं आणि मराठी मुली कामाला लागले पाहिजेत उद्योग एकमती येणार तुमच्याकडच्या जमिनी घेणार तुमच्याकडचे गद्दे घेणार आणि वाटेल तर फैमान काय आता तुम्हाला आपण सगळ्या उमेदवारी आणि याच्यावर कायदा आणला तर अर्बन नक्षल आहात शहरामध्ये राहण्यावर नक्षल तुम्ही जर विरोध केला कुठच्या प्रकल्पाला विरोध केला तर सरकार तुम्हाला अटक करू शकतं एकदा खरूच दे या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या खडग्यावरती उद्योग नाही उभे राहणार उद्योग आणायचे असतील तर मराठी माणसाचा मान सन्मान राहूनच तुम्हाला उद्योग आणावे लागते त्याशिवाय तुम्हाला येणार नाही गोड कुठे येते काही काही पत्ताच चालत नाहीये कुठून रस्त्या म्हणजे या संपूर्ण राज्यामध्ये कोणत्या प्रकारची प्रगती होते कुठून रस्ते निघणार आहेत काय निघणार आहे फक्त मंत्र्यांना माहिती का तेच ठरणार आणि रस्ता व्हायच्या अगोदर तेच जमिनी घेणार आणि मग या सगळ्या उद्योगपतींशी व्यवहार करणार आणि मग सगळे गप्पर होणार आणि मग निवडणुकीच्या तोंडावरती विषय केला बाजूला विचार केला बाजूला फक्त तोंडावर तुमच्या पैसे फेकून मारणार आणि तुमच्या घडण घेणार एवढा एकमेव उद्योग महाराष्ट्रात सुरू आहे कोणी त्याच्या खोलात जाऊन बघायला तयार नाही कोणी त्याच्या खोलात जाऊन विचार करायला तयार नाही याच्या पुढे काय होणार आपलं थोडक्यात जमिनी विकायच्या तुमच्याकडे काहीतरी चिपून पिटून काहीतरी येणार आणि मग ते पैसे आले की मग ते पण काढायला सर्वाधिक डान्स मार्ग हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते न अनधिकृतरित्या एवढे डान्स हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये तेही कोणाचे तेही अभाराडी लोकांचे म्हणजे एकदम पेला गेला की दादनाच्या नजारावर तिकडच कळून घ्यायचे अहो रायगड जिल्हाय ना आमच्या शिवचंद्रपतींची राजधानी के नाही ते सुभेदाराची खेळ त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान सुरू आहे पूर्ण टाकायचं विषयाकडे लक्षच नाही गेलं पाहिजे पूर्वीचे कसे पूर्वीचे आजार कसे आपले ताट मानेने नाव घेऊन समोर घ्यायचे हल्लीचे येतच नाही हल्लीचे आजार आणि सध्याच महाराष्ट्रात राजकारण फारसं काही वेगळं नाहीये हा या पक्षातून त्या पक्षात गेला तो त्या पक्षातून त्या पक्षात गेला मग आपण म्हणतो काय झालं व्हायरल होता हे सगळे महाराष्ट्रात व्हायरल खूप फिरतायत स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर जवळपास बारा दिवस तेरा दिवस अगोदर ज्या पक्षाची स्थापना झाली तो शेतकरी कामगार पक्ष <प्षाँ> तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्थापना झाली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं बारा ऑक्टोबरला स्वातंत्र्यपूर्व काळातला निर्माण झालेला एकमेव राजकीय पक्ष इतक्या वर्षानंतर देखील हे सगळं आहे आश्चर्य मला अजूनही आठवत की एकोणीशे एक्क्याऐंशी साली शिवसेनेचं पहिलं सा अधिवेशन मुंबईला झालं होत आणि त्या शिवसेनेच्या पहिल्या अधिवेशनाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीपाद अब्दुल दारगे आले होते पक्षाचे खर तर शिवसेना आणि कम्युनिस्टांमध्ये कधी मधू दिसली जात नसेल पण राजकारण आणि राजकारणी हे उदार होते मोठ्या मनाचे होते ते मोठं मन आता संकुचित व्हायला लागले सगळ्यांचं म्हणजे आज जर समजा विचार केला त्या गोष्टीचा तर शिवसेनेच्या व्यासपीठावरती श्रीपाद अमृतांगी येणं म्हणजे भगव्या व्यासपीठावरती लाल ध्वज येण्यासारखं होत आणि आज लाल ध्वजाच्या व्यासपीठावरती तो अगवे ध्वज त्याच्या व्यासपीठावरती आलेले जयंतरावानी मला जेव्हा येऊन सांगितलं की तुम्ही यायला पाहिजे आणि ते बाकी काय काय फक्त मराठी होतो त्याच्यामुळे आता बाकी शेता पक्षावरती खूप बोलायचं होतं पण जयंत बोलतो का बोलता जायला उल्लेख केला की मी शेतकरी कामगार पक्षाच्या व्यासपीठावर मी महिलांना येतोय नाही दुसऱ्यांदा येतोय पाच वर्षापूर्वीच्या लोकसभेच्या निवडणुकीला मी जयंतरावच्या प्रचाराला आलो राजकीय पक्ष असतात निवडणुका होतात निवडणुका लढवत असतात सगळ्या गोष्टी असतात पण आता प्रमुख जो महाराष्ट्रामधला मुद्दा आहे आणि खास करून तो रायगड जिल्ह्याचा जो मुद्दा आहे तो मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे पक्षाचा विचार निधन करता या संपूर्ण रायगड जिल्हा हे अटल सेतू वगैरे झाले जेव्हा जेव्हा चांगले रस्ते ज्या वेळेला आलेले आहेत त्यावेळेला जर राज्यकर्त्यांचं लक्ष असेल तर तो, तो प्रदेश बर्बाद व्हायला वेळ लागत नाही आणि आपल्याकडच्या राज्यकर्त्यांचं बद्दल आपल्याला सध्या माहितीच आहे महाराष्ट्राचा राज्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात लहान मुलांना हिंदी कशी आणता येईल शिकवता येईल याचा विचार करू पण महाराष्ट्रामध्ये जे काम धंद्यासाठी येत आहे त्यांना मराठी कशी देण्यात येईल याचा विचार नाही मुख्यमंत्री महाराष्ट्रामधला मराठी माणूस महाराष्ट्रामधला दोन्ही पुत्र याचा विचारच नाही आणि सगळ्यात मोठं विधान जर सोन असेल दीक्षण सोन असेल तो रायगड जिल्हा आहे आज या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमीन चालल्या आहेत कुठे चालल्या आहेत काय चालल्या जमिनीचे व्यवहार करणार म्हण आपले दूरपण शेत खात आहेत शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्या आहेत उद्योगधंदे येत आहेत उद्योगधंद बाहेरच्या राज्यात माणसं येतात आहे शेतकरी कामगार पक्ष म्हणजे एका बाजूला शेतकरीही बर्बाद होतोय आणि दुसऱ्या बाजूला उद्योग जे येत आहेत त्याच्यामध्ये मराठी कामगार भरती होत नाहीये बाहेरच्या राज्यातले लोक होत आहेत शेतकरी कामगार पक्ष मग काय उद्योग या रायगड जिल्ह्याची जबाबदारी जयंतराव तुम्ही खात्यामध्ये घेतली पाहिजे आणि जो शेतकरी आहे तो बरबाद होणार नाही या रायगड जिल्ह्यामध्ये मराठी तरुण तरुणी या धंद्यामध्ये कामाला लागली पाहिजेत याच्यासाठी मला असं वाटतं सर्व पक्षांनी काम करणं गरजेचं आहे तुमची राज्यभरात मी या हिंदीच्या प्रश्नावरती पण बोललो होतो मी जेव्हा काय आले होते जेव्हा ते शिक्षण मंत्री भुसेन त्यालाही मी म्हटलं होत मी म्हटलं गुजरात मध्ये आहे का या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे गृहमंत्री हे दोघेही गुजरातचे आहेत अमित शाह एकदा त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये बोलले होते त्यांना प्रश्न विचारला भाषा वादावरती वा तर ते बोलले पहिल्यांदा तुम्हाला सांगतो म्हणे मी काही स्वतः हिंदी भाषिक नाही मी गुजराती आहे देशाचा गृहमंत्री स्वतः ठणकावून सांगतो की नाही मी हिंदी भाषिक नाही मी गुजराती आहे गुजराती साहित्य संमेलन भरवतोय बरोबर आहे व्यापाराच्या तोकड्यांबरोबर तो, पुस्तकाच्या तोकड्यांमध्ये लक्ष केलं तर जास्ती बर पण हे काय सांगतोय हे नुसतं गुजराती माणसाबद्दलच प्रेम नाही आहे मराठी माणसाची आणि गुजराती माणसाची लागामी इथे भांडण व्हावी त्यांना आपण मतं कशी काढू शकतो काय काय करता येईल याच्या जे उद्योग आहेत दुसरं काही नाहीये त्याला वाटलं होत की लगेच राज ठाकरे रिॲक्ट होऊ त्याच्यावरती होणार नाही आम्हाला जे पाहिजे तेच आम्ही करू तुम्हाला जे ते आम्ही करणार नाही बिलकुल करणार नाही ज्या वेळेला समजेल की तुमच्या कृतीत महाराष्ट्राला नक लागत त्यावेळेला अर्जावरतीच येऊ

आणि मग नंतर कालांतराने नेहमीच सांगतो कालांतर पश्चातापाचा हात फक्त कपाळावर मला बसावा लागेल दुसरं तुमच्या हातामध्ये काही राहणार नाही पैसे कमवले पाहिजे पैसे प्रत्येकाने कमवले पाहिजेत तुम प्रत्येकाकडे तुमचे प्रत्येकाकडे पैसे आले पाहिजेत तुमची कुटुंब उभी राहिली पाहिजेत सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या आहेत महाराष्ट्र विकून नाही आज बाहेरच्या राज्यांमध्ये आपल्याबद्दलची काय बोलले जात नाही अत्यंत लाज वाटते मला लाज हे कोण आहेत लोक म्हणे परचेसेबल कम्युनिटी विकत घेणार येणारी माणसं विकत घेता येणारी माणसं ही आपली भक्ती आहे जे सतत चालत आल्यावर सव्वाशे वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र या हित प्रांतावरती तो विकला जातो तो त्यातली माणसं बेकिली जातात आपलं सगळं जमीन जेवण सगळ्या भाषा दिशा सगळ्या गोष्टी सोडून त्याला तयार होतो पण आपण आपला महाराष्ट्र आहे कशा ठेवायचे शिवाजी महाराजांचे बाबासाहेब आंबेडकरचं एक फार छान पक्ष होतं ज्यावेळेला स्वाभिमान शक्ती माणसं जेव्हा होतात ना त्याला बोलतात काय तुम्ही जिवंत प्रेतासाठी असता का मध्ये हा महाराष्ट्र देशाला दिशा जाणारा महाराष्ट्र आहे त्याची स्वतःची दशा होता का नाही तुम्ही जिवंत असलं पाहिजे तुम्ही मोठे झाले पाहिजे पण महाराष्ट्र विकून नाही मोठे होता का तुम्ही इतरांच्या आहार जाऊन दुसऱ्या फक्त जमिनी येऊन टाकायच्या दुसरे उद्योग येत आहेत माणसं येत आहेत बिहारच्या विरोधात आणि उत्तर प्रदेशाच्या विरोधात अहो गुजरात मध्ये आता दोनदा झालं दोनदा मग म्हणतात दोनदा बिहारांना हाकडून दिले पहिल्या वेळाला वीस हजार लोकांना हाकडून दिले वीस हजार लोक ते आंदोलन केलं होतं अल्पेश ठाकूर त्याने आंदोलन केलं गुजरात मध्ये बातम्या नाही बिहारी लोकांना हाकडून दिले जवळपास वीस हजार लोकांना आकडून दिले त्या अल्पेश ठाकूरला घेतलं गेलं आणि त्याच्यानंतर त्या अल्पेश ठाकूरला गुजरात मध्ये त्याला आमदार केलं गेलं म्हणजे वीस हजार बिहारांना आकडून देणाऱ्या माणसाला गुजरात मध्ये जसं सरकार होतो किंवा जेव्हा राज ठाकरे बोलतो तो संकुचित देशद्रोही कसा असतो म्हणजे आपापली राज्य कशी व्यवस्थित ठेवतात बघा आणि आमच्या राज्यामध्ये फक्त हे गोंधळ घडला येत आहे की तुम्ही हिंदी शिकली पाहिजे बाहेरच्या राज्याच्या लोकांना घेतलं पाहिजे या सगळ्या गोष्टी आता सुरू आहेत माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे मी ज्याला इथे सभा घेईन त्याला मी बाकीच्या इतर सगळ्या गोष्टी बोलीलच परंतु आज आजच्या या जयंतरावच्या आमंत्रणाच्या निमित्ताने तुमच्या पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मला तुमच्या समोर येता आलं चार शब्द दोन शब्द तुमच्या समोर मला बोलता आले माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आज जोडून विनंती आहे की जागे राहा दान डोळे उघडे ठेवा सतर्क राहा आपला महाराष्ट्र विकला जाऊ देऊ नका एवढीच फक्त विनंती करतो अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत राहा भारत न्यूज फोर्टी सत्याचा प्रकाश बातम्यांचा विश्वास